बातमी आहे गोंदियामधून. Gondia शहरातील प्राची गुडघे या महिलेनं घरगुती गणपतीमध्ये महिला अत्याचाराचा देखावा तयार केलाय. सरकारला महिलांवर होणाऱ्या अत्याचारांविषयी जाब विचारण्याचा प्रयत्न आणि उपाययोजना कराव्या अशा प्रकारचा देखावा त्यांनी केला आहे. यामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचार आता तरी थांबतील का असा प्रश्न उपस्थित केला गेलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी, पाहूयात.
Gondia जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. त्यानिमित्त अनेक नागरिकांनी आपल्या घरी गणपती बाप्पा स्थापन केले आहेत आणि या गणपती बाप्पांच्या माध्यमातून अनेक सामाजिक संदेश देण्याचं काम Gondia शहरातील गुडघे परिवार करत आहेत. आज आपल्यासोबत या सामाजिक देखाव्यासंबंधी तयार केला आहेत प्राची गुडघे यांनी. आपण त्यांच्या त्यांच्याशीच बोलून विचारूया. काय सांगाल, आपण एक महिला अत्याचाराविषयी एक सुंदर असा देखावा सादर केला आहे, काय सांगाल?
दिवसेंदिवस महिलांवर होणारे अत्याचार हे फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. सरकार महिलांकरता नवनवीन योजना आणत आहे, पण त्या योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलाच आज सुरक्षित नाही आहे. बदलापूरमध्ये झालेल्या मुलीवरील अत्याचार म्हणा किंवा बंगालमधील झालेल्या डॉ महिला डॉक्टरवरील बलात्कार, आज महिला ही कुठेच सुरक्षित स्वतःला समजू शकत नाही. महिलांवर अत्याचार झाला की त्या विरोधात समाज आंदोलने करतात, आवाज उठवतात, परंतु त्यावर सरकार काहीही ठोस निर्णय घेत नाही आणि त्यामुळे हे हे जे आरोपी असतात ते समाजामध्ये फिरत असतात. यासाठीच आम्ही येथे श्री गणेश आणि सर्व देवी देवतांच्या या देखाव्याच्या माध्यमातून श्री गणेश आणि सर्व देवी देवतांच्या देवी देवतांकडून आम्ही सरकारला जाब विचारतो आहे की महिलांवर अत्याचार कब तक.
निश्चितपणाने बदलापूरची घटना असो किंवा कोलकात्याची घटना असो, या घटनेचे पडसाद आता गणपती बाप्पावर सुद्धा दिसून येत आहेत. राकेश रामटेके, जय महाराष्ट्र न्यूज, Gondia.